मी त्यांचं स्वागत करतो नरेंद्र मोदींचं नेतृत्व आणि विकास कामांना पाठिंबा देण्यासाठी राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिलाय मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांनी कुठलीही अट ठेवलेली नाही मोदींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलाय बरोबर त्यांचाही पक्ष आहे हो मी त्यांचं स्वागत करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो राज ठाकरे राज ठाकरे आल्यामुळे कुठे जागा जागा काही सोडणार का त्यांच्याकरता जरी त्यांनी दिला दिली त्याच्याबाबत नाही त्यांनी कुठली अट कुठली शर्त ठेवली नाही मोदीजी देशाचा विकास करताय आणि मोदीजींच्या नेतृत्वासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला विधानसभेसाठी तयारी करा अशा प्रकारचा सुद्धा मनसे सैनिकांना आज राज ठाकरेंनी दिलेला बरोबर त्यांचाही पक्ष आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आता पहिले लोकसभा तर होऊ द्या लोकसभा तर ते विधानसभा चौथा व्हिडिओ दिसू शकतो ठीक आहे आता पहिले लोकसभा आठवू द्या त्यानंतर आपण प्रत्येक पक्षाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे पण पहिले लोकसभा तर होऊ द्या पहिले लोकसभा आटपू द्या मग विधानसभेचं पाहू त्यांची सेना कुठली आहे उठा बसा सेना आमची शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे काँग्रेस प्रणीत शिवसेना नाही बाळासाहेबांच्या अवमान करणाऱ्यांच्या मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका तुम्ही पाठीत खंजीर खुपसून सत्तेसाठी स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार विकले धनुष्यबान घाण ठेवला आणि आम्हाला शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं खच्चीकरण थांबवण्यासाठी भूमिका घ्यावी लागली अच्छा त्यांची कुठली आहे शिवसेना बाळासाहेबांची आहे बाळासाहेबांच्या विचारांची स शिवसेना काँग्रेस प्रणीत शिवसेना नाही त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराला मोठमाती देण्याचं काम तिलांजली देण्याचं काम सावरकरांचं अपमान सहन करणाऱ्यांचं काम त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आमच्यावर टीका करताना जरा विचार करावा आमची भूमिका स्पष्ट आहे तुम्ही मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले सोडले आणि धनुष्यबान राहण ठेवला आणि शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आम्ही ही भूमिका घेतली बाळासाहेबांच्या विचारांची बिलकुल मे से स्वागत करता ह की मोदीजी मोदी केले ने जो देश का विकास किया है देश को आगे बढ़ाया है और इसलिए उन्होंने महायुती को आ, सपोर्ट किया है उनको मैं धन्यवाद देता। ने प्रधानमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये अनेक सभा दिलेल्या आहेत महाराष्ट्रावर त्यांचं पहिल्यापासून प्रेम राहिलेला आहे आणि खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासामध्ये देखील त्यांनी दीड दोन वर्षामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रावर त्यांचा विशेष प्रेम आहे आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा या ठिकाणी निवडून आल्या पाहिजे यासाठी या, या महाराष्ट्रातल्या जनतेने देखील मतदारांनी दे देखील मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे आणि म्हणून पंचेचाळीस पार जागा या महाराष्ट्रातून जिंकू आम्ही आणि मोदीजींचा हात बळकट करू त्यासाठी त्यांचं आम्ही महाराष्ट्रात स्वागत करतो आपण